विचार करा, एक 9 वर्षांची मुलगी तिच्या स्वतःच्या घरातून, तिच्या बेडमधून कोणताही मागमूस न ठेवता अचानक गायब होते. हे कसं शक्य आहे? आज आपण जेसिका लन्सफर्डच्या याच हृदयद्रावक प्रकरणाबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी घटना आहे जिने केवळ एका कुटुंबालाच नाही, तर संपूर्ण अमेरिकेला हादरवून सोडलं होतं आणि या प्रकरणाच्या तपासाने अनेक गुंतागुंतीचे प्रश्न उभे केले. हे शब्द आहेत जेसिकाचे वडील मार्क लन्सफर्ड यांचे. या शब्दांमधून त्यांचं आपल्या मुलीवर किती प्रेम होतं हे दिसून येतं. मार्कने जेसिकाला तिच्या जन्मापासून एकट्याने वाढवलं होतं आणि त्यांचं हेच अटूट नातं पुढे घडणाऱ्या शोकांतिकेला अधिकच वेदनादायी बनवतं. तर ह्या सगळ्याची सुरुवात होते एका अगदी सामान्य वाटणाऱ्या रात्रीपासून. तारीख होती 24 फेब्रुवारी 2005 आणि ठिकाण होतं फ्लोरिडातील होमोजासा नावाचं एक शांत गाव. कुणालाही, अगदी कुणालाही कल्पना नव्हती की ही रात्र लन्सफर्ड कुटुंबासाठी एका कधीही न संपणाऱ्या दुःस्वप्नाची सुरुवात ठरणार आहे. त्या रात्रीचं वेळापत्रक अगदी ठरल्यासारखं होतं बघा. जेसिका चर्चमधून घरी आली, आनंदी होती. तिच्या आजीने तिला गोष्टी सांगून झोपवलं आणि मग तिचे वडील मार्क जवळच राहणाऱ्या आपल्या मैत्रिणीकडे गेले. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मार्क घरी परतला, तेव्हा त्याला खोलीत फक्त अलार्मचा आवाज ऐकू येत होता. जेसिका तिथे नव्हती.
तो क्षण जरा डोळासमोर आणण्याचा प्रयत्न करा. घरात एकच गोंधळ उडाला असेल. प्रत्येकजण प्रत्येक कोपरा तपासत होता आणि त्यांची आशा हळूहळू भीतीत बदलत होती. जेव्हा तिच्या आजीने 911वर फोन लावला, तेव्हा त्यांना हे कळून चुकलं होतं की जेसिका हरवली नव्हती, तिचं अपहरण झालं होतं.
जेव्हा पोलीस घटनास्थळी पोचले, तेव्हा ते स्वतःच चक्रावून गेले. खोलीत झटापटीची कोणतीही खूण नव्हती. सगळं काही अगदी व्यवस्थित होतं. असं वाटत होतं जणू काही जेसिका तिला ओळखणाऱ्या व्यक्तीसोबत स्वतःच्या इच्छेने उठून गेली असावी. मागे उरले होते ते फक्त दोनच धागेदोरे. एक म्हणजे तिचा गायब झालेला आवडता जांभळा डॉल्फिन आणि दुसरा म्हणजे तिच्या उशीवर सापडलेला मातीचा एक छोटासा कण.
आता बघा, कोणत्याही अपहरणाच्या प्रकरणात तपासाची सुरुवात नेहमीच जवळच्या व्यक्तींपासून होते. त्यामुळे स्वाभाविकपणे पोलिसांच्या संशयाची सुई सरळ लेन्सफर्ड कुटुंबावरच येऊन थांबली.
घरात कोणी जबरदस्तीनं घुसल्याची एकही खूण नव्हती. याचा अर्थ स्पष्ट होता की जे कोणी होतं ते घरातलं होतं किंवा त्याला घरात सहज प्रवेश मिळाला होता. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालं वडील मार्कवर, जे त्या रात्री बाहेर होते, आणि आजोबा आर्चीवर, जे घरातच दुसऱ्या खोलीत झोपले होते.
मग दोघांचीही कसून चौकशी झाली. पॉलीग्राफ म्हणजे lie detector test झाल्या, पण निकाल इतका निराशाजनक होता की काही सांगायलाच नको. दोन्ही चाचण्यांचे निकाल होते अनिर्णित, म्हणजे इनकन्क्लुझिव्ह. यामुळे तपास अधिकारी पुन्हा सुरुवातीलाच येऊन पोहोचले. त्यांच्यासमोर दोन मुख्य संशयित होते, पण कोणताही ठोस पुरावा नव्हता.
तपासातील ही कोंडी फोडण्यासाठी अधिकाऱ्यांनी एक अतिशय कठोर, खरं तर एक क्रूर मानसिक डाव टाकला. त्यांनी मार्कला खोटं सांगितलं की त्यांना त्याच्या वडिलांच्या कपड्यांवर जेसिकाच्या रक्ताचे डाग सापडले आहेत.
ही खोटी बातमी ऐकून मार्क पूर्णपणे कोसळला आणि त्याने थेट आपल्या वडिलांना जाब विचारला. तो क्षण त्या बापलेकांसाठी किती क्लेशदायक असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो.
एकीकडे कुटुंबात हा भावनिक गोंधळ सुरू होता, तर दुसरीकडे वेळ वेगाने पुढे सरकत होता. जेसिकाला शोधण्याची मोहीम आता काळाशी लावलेली एक हताश शर्यत बनली होती.
आणि मग अचानक एक बातमी आली जिने सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकवला. 75 मैल दूर एका तलावात एक मृतदेह सापडला होता. एका भयानक क्षणासाठी सगळ्यांना वाटलं की ती जेसिकाच आहे. पण सुदैवाने तपासानंतर कळालं की तो मृतदेह दुसऱ्याच एका पीडितेचा होता.
त्यानंतर लगेचच आशेचा एक दुसरा किरण दिसला. एका निवृत्त अधिकाऱ्याने सांगितलं की त्यांनी ओहायोमध्ये जेसिकाच्या आईच्या घराजवळ तिच्यासारख्या दिसणाऱ्या एका मुलीला पाहिलं आहे. पण ही आशाही फार काळ टिकली नाही. तो सुगावाही खोटा ठरला.
मार्कचे हे शब्द त्यावेळची भावनिक उलथापलथ अगदी अचूकपणे मांडतात. विचार करा, प्रत्येक वेळी आशेचा एक किरण दिसायचा आणि तो विझल्यावर निराशा अधिकच गडद व्हायची. याचा कुटुंबावर आणि तपास पथकावर प्रचंड मानसिक ताण येत होता.
जेव्हा कुटुंबावरील तपासातून काहीच निष्पन्न झालं नाही, तेव्हा अधिकाऱ्यांनी आपला मोर्चा पूर्णपणे वेगळ्या दिशेने वळवला. त्यांनी एका वेगळ्याच प्रकारच्या संशयिताचा शोध सुरू केला.
आता पोलिसांनी नोंदणीकृत लैंगिक गुन्हेगारांची यादी तपासण्यास सुरुवात केली. त्यांनी आधी लन्सफर्ड घराच्या अर्धा मैल परिसरात शोध घेतला, मग 1 मैल, मग 1.5 मैल, असा करत करत त्यांनी आपल्या शोधाची व्याप्ती वाढवली.
कधीकधी धोका आपला कल्पनेपेक्षाही खूप जवळ असतो आणि इथे तर तो अगदीच जवळ होता. जेसिकाच्या घरापासून फक्त फक्त 150 यार्डांवर जॉन कुई नावाच्या एका नोंदणीकृत लैंगिक गुन्हेगाराचा ट्रेलर उभा होता. जेव्हा पोलिसांनी शोध सुरू केला, तेव्हा त्यांना त्यांच्या यादीतला प्रत्येकजण सापडला, फक्त एका व्यक्तीला सोडून. तो होता जॉन क्वी. तो त्याच्या नोंदणीकृत पत्त्यावरून गायब झाला होता आणि नंतर कळालं की तो लन्सफर्ड घराच्या अगदी समोर राहत होता आणि जेसिका गायब झाल्यानंतर लगेचच तो राज्यातून पळून गेला होता.
अखेर कुईला पकडण्यात आलं. पॉलिग्राफ चाचणी दरम्यान तो पूर्णपणे खचला आणि त्याने सर्व काही कबूल केलं. आठवड्यांपासून सुरू असलेल्या शोधाला आणि चर्चांना एक भयानक पूर्णविराम मिळाला होता.
कुईने दिलेली माहिती काळीज पिळवटून टाकणारी होती. त्याने सांगितलं की तो जेसिकावर काही दिवसांपासून नजर ठेवून होता. त्या रात्री तो उघड्या दारातून घरात शिरला. त्याने तिला वडिलांकडे नेण्याच्या बहाण्याने फसवले, तिच्यावर अत्याचार केले आणि पकडले जाण्याच्या भीतीने त्याने तिला दोन कचऱ्याच्या पिशव्यांमध्ये घालून जिवंत पुरले. तिच्या शेवटच्या क्षणीही तिचा तो आवडता जांभळा डॉल्फिन तिच्या सोबत होता.
गुन्हा तर उघड झाला होता, पण लढाई अजून संपली नव्हती. आता आपण या प्रकरणाच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत, म्हणजे जेसिकाच्या मृतदेहाच्या शोधापासून ते या घटनेच्या दूरगामी परिणामांपर्यंत.
खटल्याचा निकाल अगदी स्पष्ट होता. जॉन कुईला फर्स्ट डिग्री हत्येसाठी दोषी ठरवण्यात आले आणि त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. पण या शिक्षेची अंमलबजावणी होण्यापूर्वीच 2 वर्षांनंतर त्याचा तुरुंगातच मृत्यू झाला.
पण या भयंकर शोकांतिकेतून एक महत्त्वाचा वारसा जन्माला आला, तो म्हणजे जेसीचा कायदा. हा कायदा इतर मुलांना जॉन कुईसारख्या शिकाऱ्यांपासून वाचवण्यासाठी तयार करण्यात आला आहे.
आणि या कायद्याचा प्रभाव किती मोठा होता हे या आकड्यावरून लक्षात येतं. आत्तापर्यंत अमेरिकेतील 46 राज्यांनी जेसीच्या कायद्याचे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात अवलंब केले आहे, ज्यामुळे देशभरात लैंगिक गुन्हेगारांवर अधिक कठोर नजर ठेवली जाते.
या अकल्पनीय दुःखाच्या काळात जेसिकाच्या आजीचे हे शब्द मनाला कुठेतरी शांती देतात. जेसिकाची आठवण तिच्या नावाने बनलेल्या कायद्याद्वारे नेहमीच जिवंत राहील, जो आज इतर अनेक मुलांचे संरक्षण करत आहे.